जय भीम मित्रांनो, आपला देश स्वातंत्र्य झाला. सर्वसामान्य जनतेच्या न्याय आणि हक्कांसाठी भारतीय संविधान लागू करण्यात आले. मात्र अजूनही दलित आणि मागासवर्गीयांवर होणारे अन्याय, अत्याचार थांबले नाही. आणि याच विषयावर मी तुमच्यासमोर माझी एक छोटीशी कविता मांडण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचे शीर्षक आहे संघर्ष अजून संपला नाही. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तीच रूढी तीच प्रथा, अत्याचार अजून थांबले नाही. तीच रूढी तीच प्रथा, अत्याचार अजून थांबले नाही. भीमसैनिका भान असू दे, संघर्ष अजून संपला नाही. भीमसैनिका भान असू दे, संघर्ष अजून संपला नाही. स्वातंत्र्याचा दिवा विझला, काळोखाची रात आली. स्वातंत्र्याचा दिवा विझला, काळोखाची रात आली. अन्यायाच्या निखारात मानवता जळून खाक झाली. अन्यायाच्या निखाऱ्यात मानवता जळून खाक झाली. बलात्कारी पीडितेची किंकाळी अजूनही थांबली नाही. बलात्कारी पीडितेची किंकाळी अजूनही थांबली नाही. भीमसैनिका भान असू दे, संघर्ष अजून संपला नाही. भीमसैनिका भान असू दे, संघर्ष अजून संपला नाही. जो अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो त्याला तुरुंगात टाकल्या जात आहे. जो अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो त्याला तुरुंगात टाकल्या जात आहे. सत्ताधाऱ्यांच्या दडपशाहीने स्वाभिमान विकला जात आहे. सत्ताधाऱ्यांच्या दडपशाहीने स्वाभिमान विकल्या जात आहे. कर्मकांड आणि अंधश्रद्धेचा प्रश्न अजून सुटला नाही. कर्मकांड आणि अंधश्रद्धेचा प्रश्न अजून सुटला नाही. भीमसैनिका भान असू दे, संघर्ष अजून संपला नाही. भीमसैनिका भान असू दे, संघर्ष अजून संपला नाही. भीमसूर्याने वाट दाखवली, मार्ग सत्याचा शोधून दिला. भीमसूर्याने वाट दाखवली, मार्ग सत्याचा शोधून दिला. मनुवाद्यांना गाडण्यासाठी संविधानाचा मंत्र दिला. मनुवाद्यांना गाडण्यासाठी संविधानाचा मंत्र दिला. हक्कासाठी पेटून उठ, वेळ अजून गेली नाही. हक्कासाठी पेटून उठ, वेळ अजून गेली नाही. भीमसैनिका भान असू दे, संघर्ष अजून संपला नाही. भीमसैनिका भान असू दे, संघर्ष अजून संपला नाही. शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, समाजामध्ये जागरूकता निर्माण करणारी ही छोटीशी कविता मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. या कविताविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय भीम, जय संविधान.